बिरसा फायटरचे एकाच दिवशी मंत्रालयात 51 विषयावर निवेदन. राज्यपाल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व आदिवासी विकास मंत्री यांना दिले निवेदन. बिरसा फायटर या आदिवासी सामाजिक संघटनेकडून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आदिवासी विकास मंत्री, शिक्षण मंत्री, महसूल मंत्री, मंत्रालय मुंबई व राज्यपाल, राजभवन मुंबई यांना सामाजिक व शैक्षणिक विविध 51 विषयावर दिनांक 9 जुलै 2025 रोजी एकाच दिवशी निवेदन देण्यात आले. यावेळी बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पवार, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, भारत आदिवासी संविधान सेनेचे प्रदेशाध्यक्ष सतीश ठाकरे, कार्याध्यक्ष रवींद्र वळवी, भारतीय स्वाभिमान संघाचे प्रदेश महासचिव रोहिदास वळवी, जिल्हाध्यक्ष पंकज वळवी, नंदुरबार तालुकाध्यक्ष अजय वळवी, तालुकाध्यक्ष अक्कलकुवा तालुकाध्यक्ष लालसिंग वळवी, योगेश गावित, भरत मोरे आदी कार्यकर्ते मंत्रालय मुंबई येथे उपस्थित होते. भूमाफिया चंद्रकांत भटसिंग रघुवंशी यांनी नंदुरबार जिल्ह्यात आदिवासींच्या हडप केलेल्या जमिनीची चौकशी करा, नंदुरबारला आदिवासी विद्यापीठ स्थापन करा, पेसा भरती सुरू करा, नंदुरबार जिल्ह्यातील बोगस अल्पसंख्याक शाळा व महाविद्यालयाची मान्यता रद्द करा, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022नुसार CTET उत्तीर्ण उमेदवार यांना तात्पुरत्या नियुक्तीपत्र द्या, लाडकी बहीण योजनेचा निधी आदिवासी विकास विभागास परत करा, आपले सरकार सेवा शुल्क पूर्ववत करा, जनगणनेत आदिवासींची नोंद आदिवासी म्हणून करा, अक्कलकुवा व धडगाव तालुक्यात महिला शिक्षकांची नेमणूक करा, वीटभट्टी मालकांवर कायदेशीर कारवाई करा, शहाद्याचे पोलीस निरीक्षक निलेश देसलेंवर कारवाई करा, महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक मंजूर करू नका, अन्नपूर्णा सेंट्रल किचन योजना बंद करा, शेतकऱ्यांचे 100% कर्ज माफ करा, वनपट्टेधारक शेतकऱ्यांना फार्मर ID द्या, आदिवासी विद्यार्थ्यांकडून फी आकारणाऱ्या महाविद्यालयांची मान्यता रद्द करा, शासकीय आश्रमशाळेत कला शिक्षणाची शिक्षकांची कायमस्वरूपी भरती करा, नंदुरबार जिल्ह्यातील 74 परिचारिका भरती प्रक्रिया रद्द करा, कंत्राटदारतर्फे भरती करू नका, आदिवासी 13 जिल्ह्यातील 17 संवर्गातील मानधन कर्मचाऱ्यांना नियमित सेवेतून सामावून घ्या, उच्च शिक्षणात जात वैधता प्रमाणपत्राशिवाय प्रवेश देऊ नका, अनुसूचित जमातीचे खोटे जात प्रमाणपत्र घेणाऱ्यांवर कायदेशीर कडक कारवाई करा, राज्यात नोकर भरती बिंदुनामावलीनुसार व आरक्षणानुसार राबवा, 52 वर्षापूर्वी सुरू झालेल्या शहादा तालुक्यातील शहाणा येथील शासकीय आश्रमशाळेला पक्की इमारत बांधा, धनगर समाजाला आदिवासीत आरक्षण देऊ नका, बोगस अपंग शिक्षकांवर कारवाई करा, बोगस खत व बियाणे विकणाऱ्यांवर कारवाई करा, प्रवाशांची लुटमार करणाऱ्या ट्रॅव्हल्सवाल्यांवर कारवाई करा, अशा विविध मागण्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेकडून मंत्रालयात 51 निवेदन देऊन करण्यात आले आहेत. SATPUDA NEWS VAHINI, Nandurbar.
अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व मागासवर्गीय विद्यार्थ्यांकडून फी वसूल करणाऱ्या महाविद्यालयांवरती फौजदारी गुन्हा दाखल करून त्या महाविद्यालयांची शासकीय मान्यता रद्द करावी, अशी मागणी आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे केलेली आहे. महाराष्ट्र राज्य सामाजिक न्याय विभाग, मंत्रालय, मुंबई, दिनांक 17 जानेवारी 2006 व माननीय आयुक्त, सामाजिक न्याय विभाग, महाराष्ट्र राज्य, पुणे, दिनांक 27 जून 2013 अशा दोन परिपत्रकानुसार आदिवासी विद्यार्थी व अनुसूचित जाती व मागासवर्गीय विद्यार्थ्यांकडून शासकीय नियमाव्यतिरिक्त अन्य कोणत्याही प्रकारची फी वसूल करण्यात येऊ नये असं नमूद करण्यात आलेलं आहे. तरीसुद्धा काही महाविद्यालय हे आमच्या आदिवासी विद्यार्थ्यांकडून, मागासवर्गीय विद्यार्थ्यांकडून फी वसूल करून लूटमार करत आहेत. अशा सर्व महाविद्यालयांची सखोल चौकशी करून संबंधित प्राचार्य, मुख्याध्यापकांना सक्त सूचना देण्यात याव्यात व जे काही अशा पद्धतीची अवैधपणे फी वसुली करत आहेत अशा महाविद्यालयांवरती फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे व त्यांची मान्यता रद्द झाली पाहिजे, अशी आम्ही आमच्या संघटनेतर्फे मागणी केलेली आहे. जय बिरसा.
जय बिरसा.